एकच पर्व,
ओबीसी सर्व.
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
बबनराव तावड़े साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तावड़े साहब.
त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की बाबा ही आपलं पारंपरिक काम सोडून नवीन. आज आपण नेते म्हणून शासनानं अनेक स्कीम काढल्या, पण ही स्कीम त्या माणसापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत जात नाही आणि त्याच्या पदरात काहीच पडत नाही. मग त्याच्या आपले जी बांधव आहेत त्यांना आपण सांगितलं तर त्यांचे ऐकून घेत आणि ही स्कीम मार्चंट असेल किंवा जी
राष्ट्रीय ओबीसी महासंघ संघटना आहे, त्याच्यावरती प्रत्येक राज्यामध्ये आपलं कामकाज चाललं जातं. आज अधिवेशन, मागच्या वर्षी आपलं अधिवेशन पंजाबमध्ये होतं, या वर्षी अधिवेशन आपलं ऑगस्टमध्ये होणार आहे, ते येणाऱ्या काळामध्ये गोव्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, सांगायचं या
मार्फत लागली. त्याच्यामुळे एजंट मार्फत राबविले तर की आपले जे आहेत समाज बांधव त्यांच्यापर्यंत किंवा ज्याला गरज आहे त्यापर्यंत जात नाही. ती सक्षम आहे. मला जिल्हाध्यक्ष केलं, गावाला निवडून दिलं, माझा अटेनमेंट जास्त आली, त्याच्यामुळं 100 रुपये खर्च आमच्या संघटनेमार्फत केला, काही जी सक्षम आहे त्यांनी केला आणि त्यांच्या फायली मंजूर केल्या. त्याच्यामध्ये फक्त 10 ते 15 लोकांची कर्ज होतात. 10-15 लोकांनी वाटलं की आपल्याला कर्जच नको आहे, फक्त पैसेच द्या. प्रत्येकाचा जर समाज किंवा आपला समाज जर सक्षम करायचा असेल तर ती समाज आणि पदावर आल्यावर न्याय देऊ शकतो. आपल्याला न्याय द्यायचा तर काही अनेक स्कीम असतात, काही गोष्टी नियमबाह्य असतात, ती करावं लागतं, काही नियम सोडून त्यांना पैसे द्यावे लागते, काही वेळेस आपलं आपण प्रत्येकाला काय समजा 10-15 लोकांनी घेतलं, 10-15 लोकांनी घेतलं नाही, त्यांना बँकेत आणायला आम्ही चर्चा व्यवस्थित केली. त्यानंतर आमच्याकडे आम्ही कलेक्शन केल्यानंतर आम्ही जी ट्रेनिंग सेंटर आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांना ट्रेनिंग दिली. ट्रेनिंग दिलं, आमच्या लक्षात आलं की बाबा त्याला पैसे भरावे लागतात. आज समजा RBI जायला 1 एकर जागा घेतली तर त्याला 5 एकर ट्रेनिंग आता एक एकाला जेणेकरून म्हणजे की बिना सारखे उद्योगपती आहेत, तुम्हाला द्यायला लागतं, पैसे द्यायला लागतं. तर शेवटी भाडेपट्टा त्या आपल्या ओबीसीसाठी घेऊन बांधावं नाही बनवलं तर तुम्ही माती बी घेऊन या. आज.
घोषणा देता येते तुम्हाला?
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा.
विजय असो. विजय असो.
महासंघाच्या वतीनं जिल्हा धाराशिव या ठिकाणी आज आढावा बैठक घेण्यात आली. याचे प्रमुख उद्दिष्ट असे होते की आज पूर्ण राज्यामध्ये किंवा देशामध्ये जो काही ओबीसीच्या विषयी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे जे काही कार्य आहेत या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तळागाळात पोहोचवण्यासाठी आज डॉक्टर बबनराव तायवाडे साहेब यांच्या आदेशाने पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही बैठका, आढावा बैठका घेत आहोत आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी जिल्हा धाराशिव या ठिकाणी आपण बैठक घेतलेली आहे की बाबा आज जे काय प्रमुख मागण्या आहेत महाराष्ट्रामध्ये की आज ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, बिहारच्या धर्तीवर आज महाराष्ट्राची पूर्णपणे आपली जनगणना झाली पाहिजे. याच्यावरतीच बाकीच्या काही गोष्टी ज्या काही ओबीसीच्या इम्प्लिमेंट होणार आहेत त्या जनगणना झाल्याशिवाय कुठलाच मुद्दा पुढे चालणार नाही. डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी वारंवार या विषयासाठी प्रत्येक जिल्ह्यातून किंवा सर्वच स्तरावर मागणी करत आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या माध्यमातून आम्ही सर्व पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यामधून, मराठवाडा असेल किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही याच पद्धतीनं कार्य करत आहोत. आढावा बैठका घेत आहेत, नवनवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून त्यांच्यावरती नवीन नवीन जिम्मेदाऱ्या देऊन आपण या पुढील कामाला किंवा राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या कामाला आम्ही पुढे नेण्याचं कार्य करत आहोत. आज बऱ्याच ठिकाणी बरीचशी काही महामंडळं आज ओबीसीसाठी तयार केलेली आहेत, पण त्याच्यासाठी पुरेसा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही. त्या महामंडळाला कोण अध्यक्ष आहे, कोण त्या ठिकाणी सदस्य आहेत, त्याची पूर्णपणे बॉडी जी असती ती पूर्णपणे डिसाईड झालेली नाही. प्रत्येक जिल्ह्याला काही प्रतिनिधी त्या महामंडळाचे नियुक्त करायला पाहिजेत, त्या नियुक्त्या अजून त्या शासनाच्या माध्यमातून झालेल्या नाही. अशा विविध मागण्यांसाठी कायमस्वरूपी आपला राष्ट्रीय ओबीसी महासंघ ऍक्टिव्हली काम करत असतो. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी आढावा बैठक घेऊन पुन्हा एकदा नवचैतन्य आपल्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये भरण्यासाठी जिल्हाध्यक्ष आपले दिनेशजी बनगर या ठिकाणी आपले धाराशिव जिल्ह्याचं काम पाहत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे पूर्ण पदाधिकारी गावागावामध्ये दिसतील हा उद्देश घेऊन आम्ही या आढावा बैठक तसेच संघटनेच्या माध्यमाने आम्ही काम करत आहोत.
आज ओबीसी राष्ट्रीय महासंघाची धाराशिव जिल्ह्याची आढावा बैठक व नवीन पदाधिकाऱ्यांचा पदनियुक्ती समारंभ शासकीय विश्रामगृह या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या पदनियुक्ती समारंभामध्ये जवळपास 15 ते 16 नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. जे पदाधिकारी धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये ओबीसी जे मायक्रो ओबीसी आहेत त्यांच्यासाठी काम करण्यासाठी आपले ओबीसी राष्ट्रीय महासंघाचे कार्य आणि उद्देश डॉक्टर बबनराव तायवाडे साहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे ओबीसी महासंघाच्या याच्या अनुषंगाने ते कार्य जिल्हाभरात सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज ही आढावा बैठक घेतलेली आहे व त्याच दरम्यान पदाधिकाऱ्यांच्याही नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये शाखा स्थापन करून प्रत्येक सामान्यांपर्यंत पोहोचण्याचं काम राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या मार्फत धाराशिव जिल्ह्यात केलं जाईल.
आज या ठिकाणी जिल्ह्यातून नवीन पदाधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली व मायक्रो ओबीसी म्हणून जे 12 बलुतेदार आहेत त्यांना शासनामार्फत स्कीम, उद्योगासाठी कर्ज, महामंडळामार्फत कुठल्या स्कीम आहेत त्या या संदर्भात चर्चा करून तळागाळातील ओबीसीपर्यंत ही कशी माहिती जाईल आणि ओबीसी समाजाला कसा न्याय मिळेल या विषयावर चर्चा करून नवीन पदाधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली.